देशातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या यादीत बिहार हे राज्य तिसऱ्या क्रमांकावर येतं. पण जितकी लोकसंख्या तितका रोजगार उपलब्ध नसल्याने गेल्या अनेक वर्षांपासून अनेक बिहारी मजदूर महाराष्ट्रात रोजगारासाठी येत आहेत. त्यामुळे कंबरडं मोडेपर्यंत काम करणार मजदूर अशी बिहारी मजुरांची ख्याती आहे. पण आता हेच बिहारी मजदूर महाराष्ट्रातील लोकांचे आर्थिक कंबरडं मोडत आहेत. कारण बिहारमधून महाराष्ट्रात कामासाठी आलेले दोन भाऊ रेल्वे प्रवाशांची डोकेदुखी ठरत आहेत. सध्या एक भाऊ पोलिसांच्या ताब्यात असून दुसऱ्या भावाचा पोलीस शोध घेत आहेत. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून नागरिकांची स्वप्नपूर्ती म्हणूनही तिला ओळखलं जातं. त्यामुळे देशाच्या विविध भागांमधून अनेक मजूर आपल्या उदरनिर्वाहासाठी मुंबईत येऊन काम करतात. त्याच अनुषंगाने दोन हजार सोळा मध्ये बिहारमधील दोन सख्खे भाऊ हे मुंबईत कामासाठी आले. मोहम्मद फिरोज मंसुरी आणि त्याचा सख्खा भाऊ मोहम्मद नसरुल मंसुरी अशी त्यांची नावे आहेत. हे दोघे भाऊ मुंबईत कामासाठी आले खरे, पण काम राहिलं बाजूला. या दोघा भावांनी मुंबईकरांचं आर्थिक कंबरडं मोडायला सुरुवात केली. म्हणजेच या दोन भावांनी रेल्वे प्रवाशांच्या बॅगांची चोरी करायला सुरुवात केली. त्यानुसार वांद्रे आणि नवी मुंबई स्टेशन परिसरातील तिकीट काढण्याच्या घाईत असलेल्या प्रवाशांच्या बॅगा चोरण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यात कधी पैसे तर कधी दागिने आणि मौल्यवान वस्तू मिळू लागल्याने दोघांनी नंतर मुंबई, नवी मुंबईसह ठाणे जिल्ह्यातील मुख्य स्टेशन टार्गेट करत प्रवाशांची लुटमार सुरू केली. गेली अनेक वर्ष ते चोरी करत होते. काही दिवसांपूर्वीच कल्याण रेल्वे स्थानकातील बुकिंग ऑफिसमध्ये एक व्यक्ती तिकीट काढत असताना संधीचा फायदा घेत मोहम्मद फिरोज मंसुरी हा त्या व्यक्तीची बॅग घेऊन पसार झाला होता. त्यानंतर चोरीची तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या एका पथकाने बातमीदार आणि सीसीटीव्हीच्या मदतीने स्टेशन परिसरात सापळा रचून मोहम्मद फिरोज मंसुरीला अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास केला असता या दोन सख्या भावांविरोधात मुंबई, नवी मुंबईसह ठाणे जिल्ह्यात चोरीचे अनेक गुन्हे दाखल असून अटकेत असलेल्या आरोपी मोहम्मद फिरोज याने चार गुन्हे केल्याची कबुली सुद्धा दिली आहे. सध्या पोलिसांनी मोहम्मद फिरोजला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणत मोबाईलसह इतर वस्तू जप्त केल्या आहेत. तर त्याचा सक्का भाऊ मोहम्मद नसरुल याला पकडण्यासाठी विविध पथक तयार करत त्याचा शोध सुरू केलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.